गेल्या दहा वर्षापासून प्रतीक्षेत असलेला नाशिक फाटा ते चांदोली ह्या रस्त्याला प्रधानमंत्री कार्यालयाच्या प्रोजेक्ट मॅनेजमेंट ग्रुपनं मान्यता दिली त्यामध्ये प्रामुख्यानं रस्ते वाहतूक मंत्री सन्माननीय नितीनजी गडकरी यांचा मोलाचा वाटा त्यामध्ये आहे त्या पाठीमागचा इतिहासात जर आपण गेलात तर मला आठवतं आहे नोव्हेंबर दोन हजार सतरा तीस नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी ह्या कामाचा दोन वर्ष पाठपुरावा केल्यानंतर म्हणजे दोन हजार पंधरा ते दोन हजार सतरा हा सातत्यानं पाठपुरावा केल्यानंतर नॅशनल हायवेच्या माध्यमातून ह्या रस्त्याचं टेंडर निघालं होतं एकोणतीस किलो एकोणतीस पॉईंट पाच असं जवळजवळ तीस किलोमीटरचं टेंडर निघालं होतं त्या टेंडरची किंमत होती एक हजार तेरा कोटी रुपये टेंडर पब्लिश झालेले त्याची कॉपी आता माझ्याकडे आहे परंतु पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये तत्कालीन आयुक्त स हरळीकर यांनी आक्षेप घेतला टेंडरला आणि सांगितलं की आमच्या रस्त्याचं अलाइनमेंट आम्हाला सु दुरुस्ती करायची सुधारणा करायच्यात आणि ह्या रस्त्यावर ह्या मार्गावर आम्हाला मेट्रो चा समावेश करायचा आहे म्हणजे वर मेट्रो राहील खाली हायवे राहील त्यामुळे हे टेंडर कॅन्सल करा आम्ही खूप भांडलो की हे काम अनेक वर्षापासून जी प्रतीक्षा आहे ट्रॅफिकची खूप मोठी समस्या आहे त्यामुळे हे काम व्हायला पाहिजे परंतु तत्कालीन प्रशासनानं ऐकलं नाही ना नॅशनल हायवेला त्यांचं म्हणणं मान्य करावं लागेल आणि ते टेंडर कॅन्सल केलं ते जर टेंडर कॅन्सल केलं नसतं तर एव्हाना चाकणच्या ट्रॅफिकचा प्रश्न कधी संपला असता आठ वर्षापूर्वी म्हणजे आता दोन हजार सतरा म्हणजे सात वर्षापूर्वी एक हजार तेरा कोटी रुपयाची टेंडरची कॉस्ट आता जवळजवळ चार हजार कोटीच्या आसपास झाली असते पण आता ठीक आहे तो सहा पदरी होता आता आठ पदरी आहे त्यामुळं ठीक आहे एक चांगली गोष्ट आहे परंतु याच्यामध्ये आठ वर्ष वाया गेली आठ वर्षामध्ये लोकांना खूप अडचणी सामोरं जावं लागलं ला। काही लोक म्हणतात की माझी खासदारानं काय केलं पंधरा वर्षात काय केलं पंधरा वर्षात अशी महत्त्वाची कामं मी केली होती पण दुर्दैवानं प्रशासनानं साथ दिली नाही मी मंजूर करून आणलेलं टेंडर पगळी झालं होतं ते सरकारच्या गिरणडाईमवर ते थांबलं एवढंच नाही तर दोन हजार अठरा रोजी हो माननीय नितीनजी गडकरी माननीय तत्कालीन पुण्याचे खासदार विरीजी बापट का मी आणि शरदचंद्रजी पवार आणि चौघही चांदी चौकामधल्या कामाचं भूमिपूजन करत असताना ह्या कामाचंसुद्धा भूमिपूजन झालं होतं एवढंच नाही तर बनकर फाटा जुन्नर घोडेगाव भीमाशंकर आणि परत राजगुरुनगर ह्या रस्त्याचा पण त्यावेळेला नारळ फोडण्यात आला होता दुर्दैवानं त्याचंही काय झालं नव्हतं त्याच्यासाठी मी पाठपुरावा घेतला मी काय काय केलं हे माझं मला माहिती आहे आणि नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना माहिती आहे तर ही कामं नारळ फोडला होता शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये नितीनजी गडकरी आम्ही सगळ्यांनी कधी दोन हजार अठराला सहा वर्षात अजून कशाचंही काही पायपूस नाही आहे पण आता लोकांच्या समस्या लोकांच्या अडचणी लोकांचा आक्रोश आणि विशेष करून एम आय डी मधल्या लोकांच्या समस्या परागीत अगदी प्रधानमंत्री कार्यालयामध्ये पोचल्या तक्रारी पोचल्या इन्व्हेस्टमेंटवर परिणाम होऊ लागल्यामुळं गांभीर्यानं हा प्रकल्प हाती घेण्यात आला आता याच्यामध्ये चढावर चालू होईल पावसामध्ये छत्र उगवतात प्रकारे सगळेजण क्रेडिट घ्यायला येतील हवशे एक अवशे नऊशे माझी त्याला काही हरकत नाही कोणी त्याचं क्रेडिट घ्यावं परंतु वस्तुस्थिती अशी आहे मी माझ्या काळामध्ये दहा वर्षापासून दोन हजार पंधरापासून ह्या प्रकल्पासाठी पाठपुरावा करतो आणि त्याला आता यश आलं आहे क्रेडिट घ्यायला कोणी घ्यावं परंतु केंद्र सरकार नितीनजी गडकरी आणि नरेंद्र मोदी यांना निश्रे इच्छितो कारण त्यांच्या इच्छाशक्तीमुळे हा प्रकल्प होऊ शकलेला आहे